महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. खोबरं भंडाऱ्याची उधळण करत एळकोट एळकोट जय मल्हारच्या गजरात धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग मैलारपूर येथील श्री खंडेरायाची महायात्रा भरली असून यात्रेमध्ये लाखो भाविक दर्शनासाठी दाखल झाल्यानं मैलारपूर नगरी दुमदुमली आहे. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी नळदुर्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिर परिसरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. श्री खंडोबा हा महादेवाचा अवतार असून खंडोबाची महाराष्ट्रात आठ प्रमुख ठिकाण आहेत. त्यापैकी तुळजापूर तालुक्यातील मैलारपूर, नळदुर्ग, अणदूर महत्त्वाचं स्थान म्हणून ओळखलं जातं. नळदुर्ग मैलारपूर येथील श्री खंडोबा महायात्रेस चोवीस जानेवारीपासून प्रारंभ झालाय. यात्रेत महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटकसह इतर राज्यातील भाविक दर्शनासाठी दाखल झालेत. प्रतिवर्षाप्रमाणे श्री खंडोबा मंदिर परिसरातील हजारो मानाच्या काठ्या देखील दाखल झाल्यात. नळदुर्ग मैलारपूर यात्रा कमिटीने श्री खंडेरायाच्या मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई केल्यानं मंदिर परिसर उजळून निघालाय. यात्रेनिमित्त पारंपरिक पद्धतीनं श्रीची विधिवत पूजा करण्यात आली. तर यात्रेत व्यापाऱ्यानं खोबरं भंडाऱ्यासह प्रासादिक दुकाने सजवली असून प्रासादिक साहित्य घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी वाढतीये. तीर्थक्षेत्र मैलारपूर श्री खंडोबा महायात्रा महोत्सवात कुस्ती आखाडा समिती नळदुर्ग यांच्या वतीनं सव्वीस जानेवारी रोजी भव्यजंगी कुस्त्यांची दंगल भरवली जाणार आहे. तरी कुस्ती शौकीनांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन कुस्ती आखाडा समितीच्या वतीनं करण्यात आलंय. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी नळदुर्ग पोलीस प्रशासन आणि नगर परिषद प्रशासन खबरदारी घेत आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, मैलारपूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.